आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. कार्यक्रमाच्या सन्माननीय अतिथी सौभाग्यवती हसना वजीर शेख मॅडम, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या माता पालक संघाच्या उपाध्यक्षा सौभाग्यवती गायत्री सेठी मॅडम, विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक, सर्व अधिकारी वर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन संपन्न होतं. ज्या मातेनं स्वराज्याचं स्वप्न मनामध्ये बाळगलं, जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या बालकांना आयुष्यभर कष्ट केले, प्रयत्न केले, यश केले, झगडले, त्याला श्रीमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब, ज्याने शिवबासारखा पुत्र या देशाला दिला, महाराष्ट्राला दिला, या जनतेला दिला, या मातीला दिला, की ज्यांच्या योगदानातून हे स्वराज्य उभं राहिलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून सर्वसामान्य रयतेला सिंहासनावर बसण्याचा सुद्धा अधिकार त्यांनी प्राप्त करून दिला. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या बालकानं वयाच्या पस्तीस मध्ये एकशे सत्तावीस लढाया केल्या, एकही लढाई न हरणारा, एकाही लढाई न तह करणारा, वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण सारखा पवित्र ग्रंथ लिहिणारा, हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून ज्यांना सन्मान बहुमान मिळाला, ज्यांनी या देशासाठी, या मातेसाठी, या रयतेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, किती छळ झाला, यातना झाल्या तरी सुद्धा मी माझं हिंदुत्व सोडणार नाही. प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे आणि त्या ठिकाणी फोटो सेशन संपन्न होतं. खरोखरच आपल्या सर्वांना गरज आहे आणि असंच महान कार्य त्यांच्या हातून याही पुढे घडत राहो या महिला दिनाच्या निमित्तानं त्यांना मी मनपूर्वक.
या ठिकाणी विद्यालय परिवाराच्या वतीने संपन्न होतो आहे. कार्यक्रमाच्या सन्माननीय अतिथी ॲडव्होकेट हसीना शेख मॅडम यांच्या शुभ हस्ते. आणि मला सांगायला विशेष आनंद वाटेल मला सांगायला विशेष आनंद वाटेल की महिलांचा सन्मान महिला तर करतीलच, तर महिलां परंतु महिलांचा सन्मान पुरुषांनी करणं हे आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय गौरवाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या बाजूने उच्च माध्यमिकच्या महिला, उजव्या बाजूने माध्यमिकच्या महिला येतील आणि आपण फेटे त्यांना मानाचा सन्मानाचा फेटा विद्यालय परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी बांधलेला आहे. गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान संपन्न होतोय. एका वेळेस दोन सन्मान होतील आणि एकाच वेळेस दोन्ही महिलांचा फोटो त्या ठिकाणी घेतला जाईल. या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे. वेळ वेळेची बचत करण्यासाठी आपण हे सर्व नियोजन केलेलं आहे.
समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. उरे आम्हा अभिमान वाढवू तुझीच आम्ही शान, तुझीच आम्ही शान वाढवू, तुझीच आम्ही शान.
येत्या वेळेस दोघं इकडे बघा.
समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. उरे आम्हा अभिमान वाढवू तुझीच आम्ही शान, तुझीच आम्ही शान वाढवू, तुझीच आम्ही शान. समाधीचे हे आम्ही लेकुरे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं माता पालक संघाच्या सदस्या याही त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान विद्यालय परिवाराच्या वतीने संपन्न होतो आहे.
महर्षी काका कर्मवीर अन धर्मवीरांची कीर्ती महान. महर्षी काका कर्मवीर अन धर्मवीरांची कीर्ती महान. देव सदा ज्ञानमय प्रदीप, देव सदा ज्ञानमय प्रदीप. मंत्र आमुचा पंचप्राण हा, मंत्र आमुचा पंचप्राण हा. समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. समाधीचे हे आम्ही लेकुरे उरे आम्हा अभिमान. उरे आम्हा अभिमान वाढवू तुझीच आम्ही शान, तुझीच आम्ही शान वाढवू, तुझीच आम्ही शान. समाधीचे हे आम्ही लेकुरे.
शिक्षण सहकार हरित क्रांतीची तूच आहे संध्या. शिक्षण सहकार हरित क्रांतीची तूच आहे संध्या. ज्ञानपाती ही लखलखण्यास, ज्ञानपाती ही लखलखण्यास झालीस तूच सहान, झालीस तूच सहान, वाढो तुझीच आम्ही शान. समाधीचे हे आम्ही लेकुरे, उरी आम्हा अभिमान. समाधीचे हे आम्ही लेकुरे, उरी आम्हा अभिमान. उरी आम्हा अभिमान, वाढव तुझीच आम्ही शान, तुझीच आम्ही शान, वाढव तुझीच आम्ही शान. समाधीचे हे आम्ही लेकुरे. कला क्रीडा अन रसिकतेचा मुकुट शोभेशा. कला क्रीडा अन रसिकतेचा मुकुट शोभेशा. ममत्वाचे अन स्वामित्वाचे.